ए हाय शँकी, कैसा है?
हाय. मी मस्त, तू कशी आहेस?
मैं भी मस्त. तो क्या तू तो रील स्टार बन गया है रे.
अच्छा.
हाँ, तेरा रील बिल बहुत फेमस हो रहा है अभी.
अरे कुठे, आता सुरुवात केली रील बनवायला, फेमस कुठे?
अरे लेकिन तू जो रील बनाता है ना, वो तू मराठी में बनाने से अच्छा हिंदी में बना ना.
हा हा.
हिंदी में बनाएगा तो सबको समझ में आएगा और तू रील स्टार भी हो जाएगा.
का हिंदीमध्ये माझे रील्स का बनवू मी? महाराष्ट्रीयन आहे मी आणि मराठी ही माझी मातृभाषा आहे, त्यामुळे मी माझे रील्स मराठीमध्येच बनवणार. आणि हो, ज्यांना माझी मराठी भाषा समजत नाही ना, त्यांनी शिकून घ्यावी, समजलं? आणि हो, राहता राहिला प्रश्न मी रील स्टार बनण्याचा, मी एक वेळ रील स्टार नाही झालो तरी चालेल, पण मी माझे रील्स मराठीमध्येच बनवणार, समजलं?
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी.
तुला समजतात माझे रील्स?
अरे इतका राग कशाला करून घेतो?
लाभले आम्हास भाग्य
मला समजतात तुझे रील.
ठीक आहे.
बोलतो मराठी.